नमस्कार मंडळी, मी पंडित सुमित शास्त्री जोशी महाड, vista news marathi या चॅनलच्या सगळ्या प्रेक्षकांचे सर्वप्रथम मी स्वागत करतो. आज आपल्यासमोर येण्याचं जे आमचं प्रयोजन आहे तर ते प्रयोजन म्हणजे हा श्रावण मास. या श्रावण मासाचं महत्त्व, महात्म्य आणि या श्रावण मासामध्ये येणारे जे व्रतवैकल्य आहेत त्यांची माहिती देण्यासाठी आज आपण या प्रेक्षकांसमोर आलेलो आहोत. आज हा जो श्रावण मास जो सुरू आहे, हा श्रावण मास, या श्रावण मासाचं महत्त्व 71 वर्षांनी पुन्हा अशा प्रकारचा योग या वर्षी आलेला आहे. 71 वर्षापूर्वी म्हणजेच 1953 साली श्रावण मासाची सुरुवात ही सोमवारी आणि श्रावण मासाचा शेवट हा देखील सोमवारी झाला होता. तर याही वर्षी अशा प्रकारचा हा दुर्मिळ योग हा आलेला आहे. आता हा श्रावण मास म्हणजे काय, तर श्रवण नक्षत्रामध्ये ज्या वेळेला चंद्राचं भ्रमण होतं, चंद्र ज्या वेळेला श्रवण नक्षत्रामध्ये येतो त्याला आपण श्रावण मास असं म्हणतो. आता हा श्रावण मास येतो चातुर्मासामध्ये. आषाढ शुक्ल एकादशी म्हणजेच आपली पंढरपूरची यात्रा ज्या वेळेला सुरू होते तर ती पंढरपूरची यात्रा आषाढ शुक्ल एकादशीपासून तर ते अश्विन शुक्ल एकादशी किंवा आपली त्रिपुरारी जी पौर्णिमा आहे या तोपर्यंत हा चातुर्मास असतो. या चातुर्मासामध्ये अर्धा आषाढ महिना, श्रावण महिना, त्याचबरोबर पुढे येणारा भाद्रपद महिना, अश्विन महिना आणि कार्तिक महिन्याचे 15 दिवस अशा प्रकारे हे 4-4.5 महिने हा चातुर्मास चालतो. या चातुर्मासामध्ये या श्रावण महिन्याला असं अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आता श्रावण मासामध्ये नक्की काय करायचं असतं, तर हा श्रावण मास हा शिवपूजेचा आहे. शिव उपासना करायची, शिवाचं पूजन करायचं, शिवशंकराचं ध्यान करायचं, शिवशंकराला अभिषेक करायचा, शिवलीलामृताच्या पोथीचं पारायण करायचं. अशा प्रकारे जेवढं शक्य होईल तेवढं शिवपूजन करण्याचा महिना म्हणजे हा श्रावण मास आहे. आता हा श्रावण मास जो आहे या शंकर महाराजांच्या म्हणजेच आपल्या महादेवाच्या उपासनेबरोबर आपल्याला अनेक प्रकारच्या उपासना, व्रत, वैकल्य या ठिकाणी सांगितलेले आहेत. तर आता हा श्रावण महिना जो आहे तर या श्रावण महिन्यामध्ये 71 वर्षांनी हा जो योग आलेला आहे तर या 71 वर्षांनी येणाऱ्या योगामध्ये या श्रावण मासामध्ये शुक्र आदित्य योग हा पहिला योग झालाय. शुक्र आणि सूर्य एकत्र येऊन हा शुक्रादित्य योग होतो. दुसरा योग जो आहे तो आहे बुधादित्य, म्हणजे बुध आणि सूर्य एकत्र आलेले आहेत. तिसरा जो आहे तो नवपंचम योग झालेला आहे. नवपंचम योग हा अनन्यसाधारण आहे. अशा प्रकारचा जो योग आहे हा दुर्मिळ योग 71 वर्षांनी पुन्हा एकदा आलेला आहे. प्रत्येक व्यक्तीला व्रतवैकल्याने आपल्या सगळ्या प्रकारचा लाभ करून देणारा योग याला नवम पंचम योग असं म्हणतात. तसंच गजकेसरी योग हा देखील योग या वर्षी प्राप्त झाला आहे. गजकेसरी योगामध्ये आपण जर विष्णूची उपासना केली, शिव उपासना केली तर नक्कीच आपल्याला लक्ष्मी प्राप्त होते. गजांत लक्ष्मीचं सुख लाभ आपल्याला प्राप्त होण्याचा योग आहे. त्याचबरोबर कुबेर योग आहे. कुबेर योग म्हणजे सगळ्यांना माहितीच आहे, कुबेर महाराजांची कृपा आपल्यावरती व्हावी त्यासाठी कुबेर योग आहे, षष्ठ योग आहे. अशा प्रकारचे 6 योग हे एकत्र येण्यासाठी 71 वर्ष आपण वाट पाहिलेली आहे आणि म्हणून 71 वर्षांनी हा श्रावण महिना आणि या श्रावण महिन्यामध्ये आलेले हे 6 योग असल्यामुळे या वर्षीच्या श्रावण महिन्याला अनन्यसाधारण असं आपलं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. त्याचबरोबर या श्रावण महिन्यामध्ये आता उत्सव कोणते कोणते येतात, सण कोणकोणते येतात, तर या श्रावण महिना सुरू झाल्यानंतर पहिल्यांदाच येते ती म्हणजे नागपंचमी. नागपंचमीचं जे महत्त्व आहे ते आपल्याला सांगायचं झालं तर अनेक प्रकारे सांगता येईल, पण नाग जो आहे, सर्प आहे, हा शेतकऱ्यांचा मित्र असल्यामुळे आपण त्याची उपासना करतो. नागपंचमीच्या दिवशी त्याचं पूजन करतो. त्याचबरोबर नागपंचमीच्या नंतर येते ती राखी पौर्णिमा. राखी पौर्णिमा म्हणजेच नारळी पौर्णिमा, की ज्या दिवशी आपण समुद्राचं पूजन करतो. आपले जे कोळी बांधव आहेत हे कोळी बांधव सुवर्णाचा जो नारळ आहे, श्रीफळ आहे, तो समुद्रामध्ये अर्पण करतात आणि पुन्हा एकदा मासेमारी करायला सुरुवात करतात की त्याच दिवशी नारळी पौर्णिमेच्या दिवशी राखी पौर्णिमा सुद्धा येते. आपली जी बहीण आहे ती भावाला त्याच्या मनगटावरती रक्षाबंधन करते, राखी बांधते, की तिचा उद्देश असा आहे की आपल्या या भावाने आपलं रक्षण करावं, आपलं संरक्षण करावं, अशा प्रकारचा उद्देश या सणामध्ये सांगितलेला आहे. त्याच्यानंतर गोकुळाष्टमीचा सण येतो. गोकुळाष्टमीच्या दिवशी आपले या जगतपालक जगतनारायण आपल्या कृष्णाचा जन्म झाला आणि त्या दिवशी आपण गोकुळाष्टमीचा सण, दहीहंडी, गोपाळकाला हा सण साजरा करत असतो. त्याच्यानंतर अमावस्या म्हणजे पिठोरी अमावस्या ही सण येतो. पिठोरी अमावस्येच्या दिवशी आपण काय करायचं तर पिठोरीचं पूजन करायचं. ही पिठोरी जी माता आहे ती आपल्या बालगोपाळांचं संरक्षण करणारी, त्यांना उदंड आयुष्य देणारी, उत्तम प्रकारे आयुरारोग्य प्राप्त करून देणारी ही अमावस्या असल्यामुळे जरी अमावस्या असली तरी त्या दिवशी आपण या पिठोरी मातेचं पूजन करतो आणि या पिठोरीकडे आपण प्रार्थना करतो की आमच्या या सगळ्या बालगोपाळांना तू उदंड असं आयुष्य दे, निरोगी आरोग्य दे आणि त्यांचं संरक्षण कर. अशा प्रकारे पिठोरी अमावस्या येते. या चात महिन्यामध्ये श्रावण मासात दर सोमवार असेल, मंगळवार असेल, बुधवार असेल, गुरुवार असेल, शुक्रवार असेल, शनिवार असेल, या प्रत्येक दिवसाचं महत्त्व आहे. आणि म्हणून आपल्या हिंदू बांधवांच्या ज्या स्त्रिया आहेत, या स्त्रिया ज्या वेळेला श्रावण महिना सुरू होतो त्या श्रावण मासातल्या प्रतिपदेला पहिल्याच दिवशी जरा जिवंतिका जो नाग नरसोबाचा जो कागद आहे, जी फ्रेम आहे किंवा फोटो आहे, तो आपण आपल्या भिंतीवरती लावतो, त्याचं पूजन करतो.
त्या फोटोमध्ये काय असतं तर नृसिंह महाराज असतात, त्याच्यामध्ये कृष्ण कालियामर्दन करताना त्याचा फोटो असतो, बुध आहे बृहस्पतीचा फोटो असतो आणि जरा जिवंतिका जिला आपण जीवती म्हणतो त्यांचा फोटो असतो, त्याचं पूजन आपण त्यावेळेला करत असतो. हे करण्याचं महत्त्व काय तर बुध बृहस्पती म्हणजे बुध आणि बृहस्पती म्हणजे गुरु महाराज यांचं पूजन या श्रावणात सांगितलंय. त्याचबरोबर आपण त्याच्यामध्ये नृसिंह म्हणजेच कृष्ण विष्णू भगवंताचं पूजन आहे, कृष्णाचं पूजन आहे, या सगळ्या पूजा आपण करतो. त्याच वेळेला आपण संपूर्ण चातुर्मासाचं जे पुस्तक आहे या संपूर्ण चातुर्मासामध्ये श्रावण महिन्यातल्या प्रत्येक दिवसाची कहाणी सांगितलेली आहे. ती कहाणी जी आहे ती आपल्या घरातली स्त्री त्याचं वाचन करते आणि अशा प्रकारे आपण श्रावण मास साजरा करत असतो. या श्रावण मासामध्ये ऋतू बदल होत असतो आणि ऋतू बदल होत असताना काही वेळेला आपल्या पचनक्रिया ज्या आहेत त्या पचनक्रिया थोड्याशा मंदावतात आणि मंदावत असल्यामुळे आपल्याला जड अन्न जे आहे ते खाणं आपण वैज्ञानिक दृष्टिकोन सुद्धा ठेवणारी माणसं असल्यामुळे यामध्ये आपण पूर्ण शाकाहाराचं पालन करतो. शाकाहाराचं पालन करण्याचा उद्देशच आपला तो आहे की श्रावण मासामध्ये जे ऋतुबदल होतात आणि या ऋतुबदलामुळे जे आपल्याला जड अन्न, मग ते मांसाहारी असेल तर ते जड अन्न आहे आणि ते पचनक्रियेला हानिकारक आहे, पचन संस्थेवरती त्याचा विपरीत परिणाम होतो आणि तो होऊ नये, अन्न पचायला अतिशय चांगलं राहावं, पचनक्रियेमध्ये कुठल्याही प्रकारचा बिघाड होऊ नये म्हणून शाकाहार करण्याची जी पद्धत आहे किंवा शास्त्र सांगतं त्याच्या मागचा उद्देश तो आहे. त्याचबरोबर आपण या श्रावण मासामध्ये उपवास करतो. उपवास करण्याचंही कारण तेच आहे, वैज्ञानिक कारण असं आहे की उपवास केल्यामुळे आपण आपल्या पचनक्रियेला थोडी विश्रांती द्यावी आणि विश्रांती दिल्यामुळे पचनक्रिया जी आहे, पचन संस्था जी आहे ते उत्तम प्रकारे ती कार्यरत राहते आणि मग खाल्लेलं अन्न उत्तम प्रकारे पचायला आपल्याला मदत होते. त्याच्या मागचं कारण म्हणून उपवास आहे. आणि म्हणून या प्रकारे श्रावण मास असेल, या श्रावण मासामध्ये हे उपवास करणं, व्रत वैकल्य करणं, सण असतील, उत्सव असतील हे साजरे करणं याच्यासाठी अनन्य साधारण असं महत्त्व आपल्याला प्राप्त झालंय. त्याचबरोबर ते आता आपण या श्रावण मासामध्ये प्रत्येक सोमवारी शिवामुठ वाहण्याची पद्धत आहे. आता शिवामुठ वाहत असताना यावर्षी 5 सोमवार या श्रावण मासात पडलेत. आता श्रावण मासामध्ये जी शिवामूठ वाहिली जाते ती शिवामूठ वाहण्याचा उद्देश काय, तर आपल्या पतीला उदंड असं आयुष्य प्राप्त व्हावं, स्त्रीला उत्तम प्रकारे सौभाग्य, अखंड सौभाग्य प्राप्त व्हावं, घरी असलेले बालगोपाळ आहेत, मुलं बाळ आहेत यांना उदंड आयुरारोग्य प्राप्त व्हावं, हा त्यामागचा उद्देश आहे. संसार सुखप्राप्ती प्राप्त व्हावी हा त्यामागचा उद्देश आहे. आणि म्हणून यावर्षी जे 5 सोमवार आहेत तर तो पहिला सोमवार जो आहे त्या पहिल्या सोमवारी, आता तो पहिला सोमवार 5 तारखेला झाला, त्या वर्षी त्या दिवशी जी शिवामूठ होती ती शिवामूठ होती पहिली तांदळाची.
तांदळाची शिवामूठ व्हायची होती. दुसरा जो सोमवार आहे, आता दुसरा सोमवार येईल त्यावेळेला तिळाची शिवामूठ आहे. तिसरा सोमवार जो आहे त्या तिसऱ्या सोमवारी मुगाची शिवामूठ आपल्याला शिवशंकराच्या पिंडीवरती व्हायची आहे, अर्पण करायचे. चौथ्या सोमवारी आपल्याला जवस जे मिळतात त्या जवसाची शिवामूठ द्यायची आहे. आणि जो सरता सोमवार आहे, जो शेवटचा सोमवार आहे, त्या दिवशी आपल्याला सातू, सातू म्हणजे गव्हामध्ये मिळतात ते सातू, त्याला जव सुद्धा म्हणतात, या जवाची शिवामूठ आपल्याला त्या ठिकाणी अर्पण करायचे. अशा प्रकारे ही 5 शिवामुठ शिवशंकराला अर्पण केल्याच्या नंतर आपल्याला शिवाची प्रार्थना करायची आहे की हे भोलेनाथा, ज्या प्रकारे तुझं जे महात्म्य आहे त्या महात्म्याप्रमाणे तुझी शक्ती, तुझी भक्ती आम्हाला प्राप्त करून दे. त्याचबरोबर आमच्या कुटुंबाचं, आमच्या सगळ्या असलेल्या परिवाराचं, पूर्ण आमच्या या सगळ्या कुटुंबाचं संरक्षण तू करावंस, अशी त्यामागची भावना आहे. त्याचबरोबर या श्रावण मासामध्ये जी भक्ती केली जाते त्या भक्तीचं अनन्य साधारण महत्त्व आपल्याला प्राप्त झालंय. या वर्षाकाठी जे सण उत्सव येतात, जे व्रतवैकल्य येतात, यामध्ये श्रावण मासामध्ये केलेले व्रतवैकल्य याचं फलित आपल्याला त्वरित प्राप्त होतं. त्याचबरोबर या मासामध्ये केलेली भक्ती ही नक्कीच आपल्याला तडीस घेऊन जाते, फलप्राप्ती करून देते. आणि म्हणूनच आपण श्रावण मासामध्ये या सगळ्या महिन्याचं महत्त्व जाणून घेतो, महिन्याचं आपण या पूजन करतो, त्याचं कारण हे सांगितलेलं आहे. याचबरोबर या श्रावण मासामध्ये श्रवण नक्षत्रामध्ये ज्या वेळेला चंद्र महाराज येतात तर श्रवण नक्षत्राचं महत्त्व आहे की श्रवणाने आपल्या सगळ्या प्रकारच्या सिद्धी प्राप्त होतात. आणि म्हणून पूर्वीपासून आपल्या प्रत्येक गावामध्ये श्रावण मास सुरू झाला की प्रतिपदेपासून तर ते अमावस्येपर्यंत अनेक प्रकारचे जे धार्मिक ग्रंथ सांगितलेत त्या ग्रंथाचं वाचन आपण करत असतो. वाचन करणारी एक व्यक्ती असते, एक त्याचा अर्थ सांगणारी व्यक्ती आणि श्रोते सगळेजण ऐकत असतात, कारण ती श्रवण भक्ती आहे. श्रवण भक्तीने सुद्धा आपल्या सगळ्या प्रकारचा लाभ आपल्याला होतो, पापाचं क्षालन होतं, पाप नष्ट होतात. आणि म्हणून आपण श्रावण मासात या प्रकारच्या पोथ्या असतील, पुराण असतील, ग्रंथ असतील त्याचं वाचन लावत असतो. आणि म्हणून या श्रावण मासामध्ये विविध प्रकारच्या धार्मिक जे पोथी पुराण आहेत, जे ग्रंथ आहेत त्याचं वाचन करायला सांगितलंय की जेणेकरून त्या गोष्टी आपल्या कानावर पडतील. त्याचबरोबर कानावर पडल्या, श्रवण झाल्या तर ते सगळं आत्मसात करायचंय. त्या प्रकारे सगळ्याचं आपण पुढे मार्गक्रमण त्याप्रमाणे करायचंय आणि आपल्या धर्माची जी निष्ठा आहे ती वाढवायची आहे, धर्माचं संरक्षण करायचं आहे. आणि जर आपण धर्माचं संरक्षण केलं तर आपलं संरक्षण होणार आहे. आणि म्हणून या vista news marathi चॅनलच्या माध्यमातून मी पंडित सुमित जोशी आपल्या समोर येण्याचं कारण की अशा प्रकारे या श्रावण महिन्याचं जे महत्त्व आहे ते आपल्याला समजावं, पटावं, की जेणेकरून आपल्याला श्रावण मासामध्ये जे भक्तीची लक्षणं सांगितली आहेत त्याच प्रकारे ज्या भक्तिभावनेने आपण सण उत्सव साजरे करतो ते कशा प्रकारे साजरे करता यावेत हा आमचा उद्देश आहे. या श्रावण मासामध्ये मंगळवारी मंगळागौर करतात, त्याचबरोबर बुधाच्या दिवशी बुधपूजन आहे, बृहस्पती म्हणजे गुरु आहे, गुरुवारच्या दिवशी गुरुचं पूजन आहे. अशा प्रकारे पूजन करावं. शनिवार असेल तर शनीचं पूजन आहे, हनुमंताची पूजा करावी. आणि ज्या ज्या प्रकारे सेवा करता येईल, आता सेवा करत असताना भक्तिभावनेने आपण करत असताना एखाद्याला शास्त्रोक्त पद्धतीने सगळ्या गोष्टी करता येतील असं नाहीये, पण प्रामाणिक भावनेने करा, मनापासून करा, तर त्याचं फळ हे निश्चित आपल्याला मिळाल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून आपण सगळ्यांनी एकनिष्ठेने एक मनाने आपण निर्णय घ्यायचा, भगवंताची सेवा करायची आणि 71 वर्षांनी हा जो योग आलाय हा योग आपण साध्य करायचा की जेणेकरून आपल्याला या व्रतवैकल्याने भगवंताची सेवा करता येईल आणि भगवंताची कृपा आपल्या संपूर्ण कुटुंबावरती राहील असं मी आपल्याला मनोमत माझं व्यक्त करतो. आणि या vista news चॅनलच्या माध्यमातून हा श्रावण महिना तसंच हे संपूर्ण वर्ष आपल्या सगळ्या प्रेक्षकांना अतिशय उत्तम प्रकारे उत्तम आयुरारोग्य प्राप्त करून देणारं, त्यांच्या सगळ्या मनोकामना पूर्ण करून देणारं असं जावो. आपल्या सगळ्या या भगवंताची सेवा अखंडपणे आपल्या हाती घडत राहो, हाती सत्कर्म घडावं अशी मी प्रार्थना करतो, विनंती करतो. आणि vista news चॅनलचे पहिल्यांदा मी स्वतः आभारी आहे, आभार मानतो की ज्यांनी या श्रावण मासाचं महत्त्व सांगण्यासाठी मला संधी दिली की जेणेकरून मी आपल्या प्रेक्षकांच्या समोर आलो आणि जे श्रावण मासाचं महत्त्व मला आपल्यासमोर सांगता आलं त्याबद्दल मी पहिल्यांदा सगळ्यांचे धन्यवाद देतो. नमस्कार.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.